Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
दुष्काळी खटाव तालुक्याला अखेर निसर्गानं तारलं. येरळामाईला तब्बल तीन वर्षांनी आला पूर. वडूजमध्ये शिवभक्तांनी भरली येरळामाईची ओटी. खटाव तालुक्याची वरदायिनी जलवाहिनी वडूज शहराची येरळामाई वेदावती नदी आज तब्बल तीन वर्षानंतर दुथडी भरून वाहिली. पावसाच्या प्रतीक्षेत असणारा शेतकरी बळीराजा आज खऱ्या अर्थाने सुखावला. अवकाळी पावसाचा शेवट गोड झाला. आता प्रतीक्षा मान्सूनची. मागील दोन ते तीन वर्षाच्या तुलनेत यंदा पाऊस अधिक पडेल अशी अपेक्षा आहे. खटाव तालुका आणि वडूज शहर दुष्काळाच्या छायेत असताना वरुण राजाचं आगमन खरं तर देवा काळजी रे असंच म्हणता येईल. शहरावर पाण्याचं भीषण संकट असताना येरळवाडी मध्यम प्रकल्प इथं पाणी पोहोचले. यावर समाधानी न राहता अधिकाधिक पावसाची गरज असल्याचे शेतकरी बांधवांनी बोलून दाखवले. काल झालेल्या पावसामुळे वडूज शहर आणि पंचक्रोशीतील ओढे, नाले, ताली तुफान पावसाने ओसंडून वाहत होते. यामुळे वेदावती नदीला पूर आल्याची स्थिती पाहायला मिळाली. म्हणूनच श्री तारकेश्वर मंदिरासमोर शिवभक्त यांनी येरळामाईची खणा नारळाने, दही दुधाने दिवा लावून ओटी भरली. यावेळी तारकेश्वर भक्त प्रसाद जगदाळे यांच्या सुविद्य पत्नी नम्रता जगदाळे, हेमा कांबळे, बबन नवले, नवनाथ गोडसे, अनिल मिस्त्री, दत्तात्रय भुजबळ, अनिकेत जाधव, अभिजित जाधव आदी शिवभक्त उपस्थित होते.
चालू आहे. आम्हाला ठेवा.
चातकासारखी पाण्याची आणि पावसाची वाट पाहणारा ग्रामस्थ वर्ग आनंदित झाला. डॉक्टर विनोद खडे, लोकराष्ट्र.